समतीशी लोक चावलत आहे का बा ह्या आपल्या आदिवासी ह्या बाकीचा जे हा समाज आहे अत्याचार करत आहे आणि मी हे समाज बांधव सांगतो का आमचा समाज जाम बेकार हवो एक तर हव हव नाही तर नाही आणि आमचा डोकी बिकीच फिरवसाल तर डोकी कुठं आणि तंगडी कुठं कट करून थाऊ काय नवनात नमस्कार धनगर आदिवासी आरक्षणावरून तीस सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यातील आदिवासी संघटना करणार रास्ता रोको आंदोलन सध्या राज्यात धनगर व आदिवासी समाजात आरक्षण मुद्दा मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे या विषयावर राज्यातील सर्व आदिवासी आमदार व खासदार यांनी तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक घेतली होती व त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे राज्यात तीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या जनमानस सरकारने केलेला असून त्यांच्या विरोधात आदिवासी जनतेचा रोष म्हणून एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरले त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना नाशिकमध्ये द्वारका स्वारकल द्वारका सर्कल या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन संविधानिक मार्गाने करणार व प्रशासनाला जनसामान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही असे आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले यावेळी उपस्थित रावण युवा फाउंडेशन व आदिवासी रावण साम्राज्य आदिवासी उलगुनान सेना आदिवासी वाले बहुदीय उद्देशीय संस्था आदिवासी आदिम सेना वीरभूमिपुत्र क्रांतीवीर रागोजी भांगरे ए पी फाउंडेशन आदिवासी शक्ती सेना आदिवासी कोडी महादेव युवा प्रतिष्ठान राघोजी क्रांती सेना बिरसा ब्रिगेड आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते एन डी बी ट्वेंटी फोर इयरसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड नाशिक दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये यासाठी पंचवीस आमदारांच्या बैठकीमध्ये जो निर्णय ठरलेला होता ती तीस तारखेला राज्यभर रास्तारोको क्रिया आंदोलन निदर्शन केले जाते या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यामधील ज्या काही प्रबळ दावेदार संघटना मानल्या जातात त्या सर्व संघटना मिळून आणि आदिवासी कार्यकर्ते तसेच बांधव मिळून द्वारका सर्कल या ठिकाणी सुमारे अकरा वाजता रास्ता नियोजन झालेलं आहे सदर नियोजनामध्ये विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणावर सहभागी असणार आहे आंदोलनाचं स्वरूप हे मोठ्या स्वरूपाचं असल्यामुळे सर्व समाज बांधवांनी येताना जातानी काळजी घ्यायची आहे आणि तालुका स्तरावरून येणाऱ्या गाड्या वगैरे त्यांची पार्किंगची सोय ही पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये केलेली आहे पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये जमून या सर्व समाज बांधवांनी पायी मग आपल्याला द्वारका सर्कलला जाऊन आपला रस्ता रोको यशस्वी करायचा आहे आणि त्याच्यानंतरून जे काही आपल्या पंचवीस आमदारांनी ठरवलेल्या बैठकीप्रमाणे जो काही निर्णय घेतलेला आहे की पेसा भरतीची जी, जी प्रक्रिया आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही आहे पंधरा तारखेपर्यंत सर्वांना आदेश देतो असं मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली होती तरी आज जवळपास अठ्ठावीस तारीख पुढे उजडलेले आहे पण आज पण एकाही पेसा आंदोलकाला या सरकारने नोकरीवर नो रुजू करून घेण्यासाठी आदेश पाठवले नाही त्याचा देखील या मागणीमध्ये समावेश असणार आहे आणि हे आंदोलन तीव्र होईल उग्र होईल याची सर्व जबाबदारी पोलीस प्रशासन आणि निचकामी पुचकामी सरकारची असेल ती दक्षता सर्व नागरिकांनी घ्यायची आहे आणि आंदोलनाला आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं ही मी आज सर्वांच्या नाशिक जिल्ह्याच्या या जे काही करवधत्क संघटना आहे यांच्यामार्फतीने मी आज सर्वांना जाहीर आव्हान करतो जय आदिवासी आहे जय आदिवासी आंदोलन हे एक संघटनेचं नसून तर आधी आदिवासी समाजाचं आहे हे सर्वप्रथम सगळ्या आदिवासी बांधवांनी लक्षात घ्या आणि या आंदोलनाला आमच्या निष्ठयानंतर सर्वप्रथम स्वागत करतो आणि येत्या तीस तारखेला जो काही आदिवासी आणि धनगर समाजाचा जो काही आरक्षणाचा मुद्दा चालू आहे त्या मुद्द्यावर जे काही हे मिंदे सरकारने जो काही की आम्ही आदिवासी आदिवासी समाजाचा समाजाचा समावेश करू त्यांना आरक्षण देऊ जो, दे। जो काही हा मुद्दा जी आर तर त्या संदर्भात नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी येत्या तीस तारखेला रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे